हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या दहा एप्रिलला वार आहे बुधवार आणि या दिवशी आलेला आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. हा दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ असा मानला जातो. स्वामींचा प्रकट दिवस हा दरवर्षी चैत्र शुक्ल पक्षातील द्वितीयेला साजरा केला जातो. स्वामी समर्थांनी या जीवन काळामध्ये असंख्य चमत्कार करून दाखवले आणि त्यांचे भक्त आजही त्यांचे चमत्कार हे अनुभवत आहेत. आणि म्हणूनच आपल्याला स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी स्वामींना अतिशय प्रिय असणाऱ्या काही वस्तू आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत. या वस्तू जर आपण या दिवशी आपल्या घरामध्ये आणल्या तर साक्षात स्वामी हे आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपल्या आयुष्याचं सोनं होईल आणि तुमच्या नशिबामध्ये नसेल ते सुद्धा स्वामी तुम्हाला मिळवून देतील आणि कायम तुमच्यावरती स्वामींची कृपादृष्टी राहील. आणि त्यासोबतच आपल्या घरामध्ये जे काही नाही आणि जे काही तुम्ही मागाल तर त्या वस्तू सुद्धा तुम्हाला मिळतील. अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या स्वामींना अतिशय प्रिय आहेत आणि आपल्या घरामध्ये आपल्याला आणायच्या आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा ही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, स्वामींचा प्रकट दिन म्हणजेच स्वामींचा एक जन्मदिवस आपण साजरा करत असतो. एक प्रकारचा वाढदिवस याला म्हटलं जातं. तर ज्या प्रकारे आपण आपला वाढदिवस साजरा करत असतो आणि त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की आपल्या वाढदिवसाच्या वेळेला किंवा आपल्या वाढदिवसाच्या दिवशी आपल्या जवळच्या व्यक्तीने काही आपल्या आवडीच्या वस्तू आपल्याला द्याव्यात. तर बघा, आज आपला हा दिवस चांगला असावा आणि हा दिवस आपला स्पेशल असावा असं प्रत्येकालाच वाटत असतं. त्याचप्रमाणे आपल्याला स्वामींचा हा दिवस हा साजरा करायचा आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती तुम्हाला उठायचं आहे. पहाटे चार वाजता उठून तुम्हाला स्वामींच्या सेवेला सुरुवात करायची आहे. ब्रह्ममुहूर्ताची जी वेळ असते तर ही वेळ देवी देवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि या दिवशी स्वामींचा प्रकट दिन आहे आणि त्यामुळे आपण संपूर्ण दिवसामध्ये सेवा उपाय करणार आहोत. त्यामुळे सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि यानंतर स्वामींची विधिवत तुम्हाला पूजाही करून घ्यायची आहे.
यानंतर तुम्हाला सुरुवात करायची आहे. तर या दिवशी तुम्ही जास्तीत जास्त सेवा कोणत्या करायच्या आहेत किंवा कोणत्या कराव्यात, तर या दिवशी तुम्हाला स्वामींचा अकरा माळी जप हा करायचा आहे आणि स्वामींचं श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण तुम्हाला एक कंप्लीट करायचं आहे. त्यासोबतच गुरुचरित्रामधील चौदावा अध्याय सुद्धा तुम्हाला वाचायचा आहे. तर अशा प्रकारच्या काही सेवा सुद्धा तुम्हाला या दिवशी करायच्या आहेत. या दिवशी तुम्हाला गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वाचायचा आहे, अठरावा अध्याय सुद्धा तुम्हाला वाचायचा आहे. तर अशा प्रकारच्या काही सेवा तुम्हाला या दिवशी करायच्या आहेत. यासोबतच तारक मंत्राचा सुद्धा तुम्हाला या दिवशी अकरा वेळेला पठण करायचं आहे आणि अशा काही स्वामींच्या प्रिय असणाऱ्या सेवा आपल्याला या दिवशी करायच्या आहेत. आता यासोबतच आपल्याला काही वस्तू सुद्धा आणायच्या आहेत, तर या स्वामींना अतिशय प्रिय आहेत. तर यामध्ये तुम्हाला सगळ्यात पहिली महत्त्वाची वस्तू आणायची आहे ती म्हणजे स्वामींची मूर्ती. तुमच्या घरामध्ये जर स्वामींची मूर्ती नसेल तर तुम्हाला या दिवशी स्वामींची मूर्ती खरेदी करून आणायची आहे आणि स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी तुम्हाला त्याची स्थापना आपल्या देवघरामध्ये करायची आहे. यानंतर दुसरी वस्तू आहे जी स्वामींना अतिशय प्रिय आहे ते म्हणजे हिना अत्तर. तर तुम्हाला एक चांगल्यातलं चांगलं असं छान एक हिना अत्तर सुद्धा स्वामींसाठी आपल्या घरी आणायचं आहे आणि स्वामींना प्रकट दिनापासून तुम्हाला स्वामींच्या मूर्तीला त्याला लावायला सुरुवात करायची आहे. हिना अत्तर हे स्वामींचं अतिशय प्रिय असं अत्तर आहे आणि हे अत्तर लावल्यामुळे स्वामींची कायम आपल्यावरती कृपा राहील. आणि त्यासोबतच पुढची वस्तू आहे ती म्हणजे स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो. ज्यांना असं वाटतं की काहीतरी स्वामींची सेवा चालू करावी आणि आपल्या घरामध्ये स्वामींचा फोटो असावा, तर अशा व्यक्तींनी आवर्जून आपल्या घरामध्ये स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी एक फोटो किंवा सांगितल्याप्रमाणे मूर्ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणायची आहे. अतिशय शुभ असा मुहूर्त आहे, पवित्र दिवस आहे, तर त्यामुळे तुमच्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा फोटोची स्थापना तुम्हाला करायची इच्छा असेल तर ती तुम्हाला करायची आहे. तर स्वामींचा प्रकट दिवस हा लाखात एक दिवस आहे आणि या दिवशी तुमच्या घरामध्ये मूर्ती फोटो नसेल तर तुम्ही आवर्जून आणा आणि या दिवशी तुम्हाला पहाटे सेवा करायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये तुम्ही आदल्या दिवशी जरी हा फोटो किंवा मूर्ती आणून ठेवला आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये याची स्थापना केली तरी सुद्धा चालेल. यानंतर तिसरी वस्तू आहे ती म्हणजे रुद्राक्षाची माळ. रुद्राक्षाची माळ ही सुद्धा स्वामींना अतिशय प्रिय आहे आणि त्यावरती केलेला नामाचा जप सुद्धा सिद्ध होतो. जेव्हा आपण स्वामींचा षडाक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा या माळेवरती जप करतो, जर आपण या रुद्राक्षाच्या माळेवरती जर या नामाचा जप केला तर आपल्याला त्या सेवेचं निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. त्यामुळे तुम्ही रुद्राक्षाची माळ तुमच्या घरामध्ये घेऊन येऊ शकता. तुमच्या घरामध्ये जर ही माळ नसेल तर तुम्हाला आणायची आहे आणि जर असेल तर तुम्हाला आणायची गरज नाहीये. यानंतर तुम्हाला या प्रकट दिनाच्या दिवशी पिवळ्या रंगाच्या चाफ्याची फुलं जी असतात तर ती सुद्धा आणायची आहेत. पिवळ्या रंगाची चाफ्याची फुलं ही स्वामींना अतिशय प्रिय आहेत आणि त्यामुळे ही फुलं तुम्हाला आणायची आहेत आणि स्वामींना या प्रकट दिनाच्या दिवशी ही फुलं तुम्हाला अर्पण करायची आहेत.
त्यासोबतच पिवळ्या रंगाचं जे झेंडूचं फूल असतं तर ते सुद्धा स्वामींना अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे या दिवशी झेंडूच्या झाडाचं एखादं रोपटं जर तुम्ही तुमच्या घरामध्ये आणलं तर ते सुद्धा अतिशय शुभ असं मानलं जातं. ज्या प्रकारे आपण आपल्या घरामध्ये एखाद्या शुभ मुहूर्तावरती तुळस आणत असतो, अगदी त्याच प्रकारे जर तुम्ही प्रकट दिनाच्या दिवशी पिवळ्या झेंडूचं रोपटं तुमच्या घरामध्ये आणून लावलं तर तेवढंच तुम्हाला त्याचा फायदा हा होतो आणि तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ मिळतं. इतकं महत्त्व या झेंडूच्या रोपट्याला आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे पारद शिवलिंग किंवा स्फटिक शिवलिंग. तुमच्या घरामध्ये जर पारद शिवलिंग असेल तर ते तुम्हाला आणायची गरज नाहीये, पण जर तुमच्या घरामध्ये हे शिवलिंग नसेल तर ते तुम्हाला आणायचं आहे. किंवा तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग आहे पण ते खराब झालेलं आहे किंवा काळं पडलेलं आहे तर ते तुम्हाला बदलायचं असेल तर या दिवशी तुम्ही नवीन शिवलिंग हे तुमच्या देवघरामध्ये आणायचं आहे आणि त्याची स्थापना तुम्हाला करायची आहे. यानंतर आपल्याला स्वामींसाठी कपडे, दागिने या ज्या वस्तू आहेत तर त्या सुद्धा नवीन खरेदी करायच्या आहेत आणि त्यामध्ये पिवळ्या रंगाचे जे कपडे असतात किंवा पिवळ्या रंगाचे जे वस्त्र असतात तर ते स्वामींना अतिशय प्रिय आहेत. त्यामध्ये बघा गादी असेल किंवा लोड असेल तर ते सुद्धा तुम्हाला स्वामींसाठी खरेदी करायचं आहे. आणि स्वामी महाराजांसाठी बघा आपण जे काही करणार आहोत आपल्या त्या घरामध्ये कायम वस्तू राहणार आहेत आणि स्वामींची आपल्याला कृपा सुद्धा यामुळे प्राप्त होणार आहे. जर आपण या स्वामींसाठी गादी आणि लोड घेतला तर आपल्यावरती स्वामी नक्कीच प्रसन्न होतील आणि त्यांची कृपादृष्टी ही सुद्धा आपल्या घरावरती कायम राहील आणि त्यामुळे आपल्या घराची सुद्धा अगदी भरभरून प्रगती होत राहील. यानंतर तुम्हाला पिवळ्या किंवा लाल रंगाचं चंदन हे आणायचं आहे. तर बघा हे दोन्ही चंदन स्वामींना अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे तुम्हाला स्वामींसाठी पिवळ्या रंगाचं जे चंदन आहे तर ते तुमच्या घरामध्ये आणायचं आहे. तुम्ही जर तुमच्या घरामध्ये अजूनही हे चंदन वापरत नसाल किंवा देवांना तुम्ही जर लावत नसाल तर ते तुम्हाला आणायचं आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे मोरपीस. मोरपीस हे आपल्या देवघरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष हे दूर होतात आणि घरातील अनेक अडचणी या सुद्धा दूर होत असतात. त्यासोबतच आपल्या घरामध्ये जर एखादी बाहेरची व्यक्ती येऊन गेली आणि ती व्यक्ती येऊन गेल्यानंतर आपल्या जर स्वामींना नजर लागली किंवा आपल्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला जर नजर लागली तर अशा वेळेला आपण जर मोरपिसाने नजर काढली तर ती खूप चांगली असते आणि त्यामुळे आपल्या आपल्या देवघरामध्ये आपल्याला हे मोरपीस ठेवायचं आहे. मोरपीस आपल्या देवघरामध्ये ठेवल्यामुळे देवता सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि तुमच्याही देवघरामध्ये जर मोरपीस नसेल तर ते तुम्हाला आवर्जून या दिवशी मोरपीस तुम्हाला खरेदी करून आणायचं आहे. आणि आता या ज्या वस्तू तुमच्यासोबत मी शेअर केलेल्या आहे तर या वस्तू तुम्हाला स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी किंवा आदल्या दिवशी खरेदी करून आणायच्या आहेत आणि याची स्थापना तुम्हाला स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी करायची आहे. आता यानंतर आपल्याला या दिवशी स्वामींना नैवेद्य कोणते ठेवायचे आहेत हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. बऱ्याच जणांना जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत आणि त्यांना अजूनही माहिती नाही की स्वामींना नैवेद्यामध्ये कोणत्या वस्तू आवडतात तर ते तुम्हाला मी शेअर करणार आहे. तर बघा बरेचसे नवीन सबस्क्रायबर आहेत जे आपल्या चॅनलवरती जॉईन झालेले आहेत अशा नवीन स्वामी भक्तांसाठी सुद्धा या गोष्टी माहिती असायला हव्यात, यासाठी तुमच्यासोबत मी ही गोष्ट शेअर करणार आहे. यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाडू. आता तुम्हाला तुम्ही या दिवशी जर अक्कलकोटला गेला किंवा तुम्ही एखाद्या मठामध्ये किंवा स्वामींच्या केंद्रामध्ये जाणार असाल तर तुम्हाला आवर्जून बेसनचे लाडू हे बनवायचे आहेत आणि तिथे तुम्हाला स्वामी भक्तांना प्रसाद म्हणून त्याचं वाटप हे करायचं आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये जर पूजा केली तर तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या स्वामींच्या मूर्तीला किंवा फोटोला तुम्हाला लाडूचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि सर्वांनी या, याचं प्रसाद म्हणून सुद्धा ग्रहण करायचं आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे स्वामींना पुरणाची पोळी सुद्धा तितकीच आवडते, त्यामुळे तुम्ही या दिवशी पुरणाच्या पोळीचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. पण काही कारणास्तव जर तुम्हाला पुरणपोळी किंवा लाडू बनवणं शक्य नाही झालं तर तुम्ही अगदी भाजी पोळीचा नैवेद्य सुद्धा ठेवू शकता. भाजीमध्ये तुम्ही नैवेद्य बनवत असताना त्यामध्ये घेवड्याची भाजी ही सुद्धा स्वामींना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही घेवड्याच्या भाजी ही बनवायची आहे आणि त्या भाजी पोळी आणि वरण भाताचा नैवेद्य सुद्धा तुम्ही ठेवला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने स्वामींना तुम्हाला या पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि या वस्तू तुम्हाला मी ज्या सांगितलेल्या आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणायच्या आहेत आणि ज्या सेवा तुमच्यासोबत मी शेअर केलेल्या आहेत तर त्या तुम्हाला स्वामींच्या प्रकट दिना दिवशी नक्की आवर्जून करायच्या आहेत. स्वामींचा प्रकट दिन हा दहा एप्रिलला बुधवार आहे आणि या दिवशी तुम्हाला या सांगितलेल्या गोष्टी नक्की करायच्या आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.